सामान्य जनतेची निशाणी घेऊन पंजा. गोवाल, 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 गोवाल. गावा गावात, चौका चौकात, युवकांच्या हृदयात, जनतेच्या मना मनात. गोवाल, गोवाल. हे फौलादी ज्यांचे विचार, कायद्याचे अफाट ज्ञान, काँग्रेसचा शिलेदार, के.सी. पाडवी साहेबांचा वारस. समाजासाठी कोर्टात लढला, सर्वांची मने तो जिंकला, सर्वांचा आवडता नेता आमचा, जनतेच्या हक्काची ढाल. गोवाल, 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 गोवाल.
गोवाल पाडवी हा अत्यंत चांगला, सालस, सुसंस्कृत आणि चारित्र्यसंपन्न, उच्च शिक्षित, LLM झालेला उमेदवार आहे. गोवाल पाडवीने राज्यघटनेवर LLM केलेलं आहे. म्हणून आपल्याला अशाच माणसाची खरं म्हणजे संसदेमध्ये गरज आहे की जो आपला आवाज उठवेल, गुपचूप बसणार नाही आणि आपल्या सामान्य माणसाचा आवाज संसदेमध्ये बुलंद करणारा खरं म्हणजे खासदार आपल्याला पाहिजे आणि तो गोवाल पाडवीच्या रूपाने आपल्याला ह्यावेळेस मिळालेला आहे. तालुक्याच्या मतदारांना नम्र आवाहन करतो की ह्यावेळेस आपण काँग्रेस पक्षाला खरं म्हणजे मतं दिली पाहिजेत. मी शेतकऱ्यांना खास करून आवाहन करेल की आज जी शेतकऱ्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे, शेतकऱ्याला स्वतःसाठी या निवडणुकीमध्ये भाग घ्यायचा आहे आणि स्वतःसाठी काँग्रेसला मतदान म्हणजे हे स्वतःसाठीचं मतदान असेल. कारण आज आमच्या शहादा तालुक्यामध्ये जर परिस्थिती बघितली तर ती काँग्रेसची परिस्थिती आहे. आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये संपूर्ण आपण एकदा आढावा घ्या, काँग्रेसची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि shirpur च्या नागरिकांनाही सांगेल की आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण shirpur ने पण आमच्यासोबत यावं आणि काँग्रेसला मतदान करावं. एकदा अहंकार, अहम याची जी आणि पैशाचा माज मस्ती आलेली आहे, यांना धडा शिकवायची वेळ, योग्य वेळ आलेली आहे आणि ही संधी आपण सोडली नाही पाहिजे, असं मी आपल्याला आवाहन करतो.